बरोबर चालवजो. माई आजी म्हणे, बापू, बाजारातून येताना माया दोन गोळ्या आणजो. घेतली बापाची पल्सर, मी निघालो बाजाराच्या रस्त्याने. बाजाराच्या रस्त्याच्या मधात दोन पोरी दिसल्या. मागं वळून पाहतो तर काय, एकच गडबड झाली. आडवं आलं कुत्रं, त्याले ठोस बसली. मी एकीकडे, गाडी दुसरीकडे पडली. ओ आयो, लई दुखते हो. माया खिशातलं सामान दानादान झालं. गोळ्या उसरून दूर पडल्या. मले जेव्हा होश आला, तेव्हा मी दवाखान्यात होतो. माया बाजूले दोन नर्सा आणि एक डॉक्टर होते. त्या नर्सा माझ्याजवळ असल्या की मला लई बरं वाटायचं. त्या नर्सा बाहेर गेल्या की असं असं दुखे माय, आई ओ, लई दुखते हो. मले दवाखान्यात भेटायला लई लोक यायचे. कोणी खाऊ आणायचे, कोणी लंबे लंबे केरं आणे माय, कोणी कारे कारे गुलाबजामुन आणे, कोणी जिलेबीचा गणगडा आणे माय. समदा कुठं खायची इच्छा होते भाऊ, म्हणून सांगतो भाऊ, रस्त्याच्या डाव्या बाजूने चाला, रहदारीचे नियम पाळा. घरी कोणीतरी तुमची वाट बघत असते, नाहीतर आहे मग नर्साचे लालवाले इंजेक्शन. जातो भाऊ, गोळ्या खायची वेळ झाली. आयो, लई दुखते हो, आयो.